जायंट्स ग्रुप ऑफ वाडा वैतरणाचा व सहेली ग्रुपचा शपथविधी सोहळा नुकताच प्रशिक्षण हॉल पंचायत समिती वाडा येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जॉईंट्स वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय नाना चुडासमा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जॉईंट्स ग्रुप वाडा वैतरणाचे संस्थापक अध्यक्ष उमेश खिराडे यांनी 20 ऑगस्ट 2017 रोजी या ग्रुपची स्थापना करून वाडा तालुक्यात अनेक ठिकाणी समाजोपयोगी कार्यक्रमाचे उपक्रमाचे आयोजन केले होते. त्यामुळे अल्पावधीतच या ग्रुपचा ठसा सर्वत्र उमटला. लेक वाचवा लेक शिकवा, जनजागृती रॅली, स्वच्छता ही सेवा उपक्रम, शौचालय बांधकामासाठी पथनाट्यातून जनजागृती, मोफत आरोग्य शिबिर, मोफत वाचनालय, शैक्षणिक साहित्यांचे वाटप, वृक्षारोपण, सायकली वाटप, शिलाई मशीनचे वाटप, आदिवासी बांधवांसोबत दिवाळी साजरी करणे, गरजूंना कपडे व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप असे विविध उपक्रम राबवून जॉईंटची ओळख निर्माण केली. सतत 2 वर्ष त्यांच्यावर अध्यक्षपदाची धुरा होती. सन 2019-2020 या वर्षासाठी जॉईंटचे वाडा वैतरणाचे अध्यक्ष राजेश रिकामे, विद्या पाटील, वृक्षारोपण, सायकली वाटप, शिलाई मशीनचे वाटप, आदिवासी बांधवांसोबत दिवाळी साजरी करणे, गरजूंना कपडे व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप असे विविध उपक्रम राबवून जॉईंटची ओळख निर्माण केली. सतत 2 वर्ष त्यांच्यावर अध्यक्षपदाची धुरा होती. सन 2019-2020 या वर्षासाठी जॉईंटचे वाडा वैतरणाचे अध्यक्ष राजेश रिकामे, विद्या पाटील, शिवाजी पाटील उपाध्यक्ष, हेमंत खिराडे सचिव, तुळशीराम पाटील खजिनदार म्हणून याची सर्वानुमते निवडही करण्यात आली. तर ज्योती ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने दीक्षिता पाटील अध्यक्ष सहेली, सुवर्ण पाटील, रोशनी पाटील उपाध्यक्ष, रंजिता पाटील सचिव, प्रज्ञा ढोवाळे खजिनदार या सर्वांना मनीषा भांगरे युनिट अध्यक्ष यांनी शपथ दिली. यावेळी Gagan Jain, special committee members Ashok Mehta अध्यक्ष जॉईंट्स वेलफेअर फाउंडेशन, जयानंद केणी माजी अध्यक्ष, नूर खान, मनीषा भांगरे, शिल्पा मिस्त्री, उर्मिला पाटील, वर्षा गोळे, मनाली फोडसे, अशोक ठाकरे, विलास ठाकरे, विष्णू पाटील, लायनचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ॲक्टिव्ह मेंबर्स अवॉर्डने ग्रुपच्या सदस्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सुवर्ण पाटील यांनी स्वरचित कविता वाचन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उमेश खिराडे, सूत्रसंचालन भालचंद्र शेलार यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रज्ञा ढोवाळे यांनी केले. याचवेळी संस्थापक अध्यक्ष उमेश खिराडे यांची जॉईंट्स वेलफेअर फाउंडेशनच्या युनिट ऑफिसरपदी नेमणूक करण्यात आली. याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.